नमस्कार. आजची गोष्ट आहे त्या रात्रीच्या साक्षीला. ही गोष्ट आहे एका मुलीच्या नजरेतून. मी काव्या. माझं आयुष्य तसं साधं चाललं होतं. ऑफिस, घर आणि काही मैत्रिणी एवढंच. पण एक दिवस अचानक मोबाईलवर मेसेज आला. काव्या, बोलशील का एकदा? काही मागणार नाही, फक्त तुझा आवाज हवाय. तो समीर. इतक्या वर्षांनी. फोन हातात घेऊन बराच वेळ मी गप्प बसले. शेवटी कॉल केला. तो म्हणाला, एकदा भेटशील का? कुठेही नाही जायचं, फक्त बोलायचं. मी थोडं थांबले आणि मग होकार दिला. कॅफेमध्ये आम्ही समोरासमोर बसलो. तो अजूनही तसाच होता, थोडा बदललेला, पण डोळ्यांतली ऊब तीच. त्याने माझा हात हातात घेतला, हळूहळू अंगठा फिरवला आणि म्हणाला, किती वेळ झाला ना आपल्या शेवटच्या भेटीला? त्या रात्रीसारखी रात्र पुन्हा झाली नाही. मी गप्प, पण मनात हलचल सुरू झाली होती. कॅफेमध्ये थोडा वेळ बसून दोघांनी ती रात्र आठवली. खूप वेळ गेला बोलण्यात आणि नकळत संध्याकाळ झाली. आम्हा दोघांनाही जाणवलं की सगळं इथेच थांबणार नाही. तो हलक्या आवाजात म्हणाला, चल ना, थोडा वेळ वॉक करूया, एवढा वेळ झाला इथे बसून. मी काही बोलले नाही, फक्त उठले आणि तो मला बाहेर घेऊन गेला. रात्र खूप शांत होती. थंड वारा आणि आम्ही दोघं एकमेकांसोबत. आम्ही हळूहळू चालत होतो आणि मग एका एकांत जागी जाऊन थांबलो. तो माझ्याजवळ सरकला. त्याचा श्वास माझ्या गालावर, त्याचे ओठ माझ्या मानेला स्पर्शून गेले आणि मी नकळत कुजबुजले, थांबू नकोस, आज नको थांबूस. त्याचे हात माझ्या कमरेभोवती आले आणि त्या मिठीत वर्षानुवर्षांचं दडलेलं सगळं उफाळून आलं. तो म्हणाला, काव्या, हे पुन्हा नको व्हायला असं वाटतंय का तुला? मी डोळे मिटून म्हणाले, हे आत्ता व्हावं, पण शेवटचं नाही व्हायला हवं. मग आम्ही दोघं गप्प झालो, पण मिठीत घट्ट झालो. त्या मिठीत आमचं सगळं बोलणं दडलं होतं. त्या रात्री शब्द कमी, पण स्पर्श जास्त होते. त्याचा श्वास, माझा श्वास एकमेकात हरवत गेला. त्याने माझ्या केसांवरून हात फिरवला आणि कुजबुजला, काव्या, आता कुठेच जाणार नाही. हे आपलं आहे आणि कायम राहणार आहे. मी त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत अश्रू होते, पण हसूही होतं. त्या क्षणी मला जाणवलं, ही रात्र कधीच संपू नये. आज काव्या पुन्हा तिच्या आयुष्यात आहे, पण ती रात्र तिच्या अंगात अजूनही जिवंत आहे. एक अशी रात्र जी आता आठवण नाही, तर वास्तव आहे. ही होती आजची गोष्ट. <laughs> आशा करते तुम्हाला खूप आवडली असेल. जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रोमॅन्टिक आणि थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच परत या. कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.